नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बेडकिहाळ येथे आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे थाटात उद्घाटन. सीमा भागातील सर्वसामान्य नागरिकांना अत्यावश्यक आरोग्य सेवेसाठी नजीकच्या शहरी भागातील दवाखान्याचा सहारा घ्यावा लागत आहे. वेळेत रुग्णांना सर्व आरोग्य सेवा मिळणं गरजेचं आहे. हे ओळखून आशा ग्रुप संचलित आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे बेडकिहाळ शमनेवाडी येथे जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टाचार्य महास्वामीजी महासंस्थान मठ कोल्हापूर व पी ई श्री शिवप्रसाद देवा उत्तराधिकारी श्री आलम प्रभू सिद्ध संस्थान मठ चिंचणी यांच्या पवित्र उपस्थितीत व डॉक्टर अभिजित कोगनोळे यांच्या उपस्थितीत आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे थाटात उद्घाटन झाले. प्रारंभी आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टाचार्य व पी ई श्री शिवप्रसाद देवा महाराज यांचे पादपूजन करून विविध रुग्णालयामधील खोल्यांची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. आशा ग्रुप संचलित डॉक्टर मृत्युंजय जंगले, डॉक्टर संदेश जंगले, हर्षवर्धन व राजवर्धन गेबिसे व उमेश वाघमोडे यांच्या संयुक्त विद्यमाने बेडकिहाळ चिकोडी रोड शमनेवाडी येथील परिसरातील नागरिकांना वेळेत वैद्यकीय चिकित्सा व I C U अशी अत्याधुनिक तंत्रज्ञानातील सुविधा मिळावी या हेतूने आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली आहे. यामध्ये सुसज्ज I C U, अद्ययावत ऑपरेशन थिएटर, चोवीस तास औषध सेवा, रक्तलघवी तपासणी व रुग्णवाहिका अशा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. यामध्ये medicine, general surgery, metrology, physiotherapy, urology, gynaecology, orthopaedic, नेत्ररोग यासारख्या रोगावरील येथे चिकित्सा केली जाणार असून नक्कीच बेडकिहाळसह परिसरातील सतरा खेड्यांना या संधीचा फायदा होणार आहे. यावेळी बोलताना जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य म्हणाले की, आपल्या सुख समाधान व मनोभावना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण परमेश्वराकडे कृपा मागण्यासाठी मंदिरामध्ये जात असतो. त्याचप्रमाणे आज धगधगत्या प्रवाहामध्ये अनेक विकार रोग निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर मल्टीस्पेशालिटी सारख्या अद्ययावत दवाखान्यातील डॉक्टरांकडे आपण जातोय म्हणजे एक परमेश्वर आणि दुसरा डॉक्टर हे जीवन घडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न करत असतात. आशा ग्रुप संचलित आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे परिसरातील रुग्णांच्या आशा पल्लवित करील असे आशीर्वचन लक्ष्मीसेन मुनी महाराजांनी केले.
यावेळी अल्लमप्रभू सिद्ध संस्थानचे श्री प्रसाद देवा महाराज व डॉक्टर अभिजित कोगनोळी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. हॉस्पिटलच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूरहून जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन महाराज, चिंचणी मठाचे श्री शिवप्रसाद देवा महाराज, डॉक्टर अभिजित कोगनोळे, जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक Jaykumar Khot, Rahul Patil, doctor B A Mane Bhoj, Sudarshan Morabatte, doctor Abhijit Sutar, Suresh Marivade, doctor Mrityunjay Jangle, doctor Sandesh Jangle, Harshvardhan Rajvardhan Gebise, Umesh Waghmode, Rupali Kapale सह परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ದೇವರ ಮನೆ ಅಂತ ನಾವು ಕರೀತೇವೆ. ಬಹುಶಃ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆಯೋ ಇಲ್ಲೋ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಗುಡಿಗಳು, ಮಠಗಳು, ಮಂದಿರಗಳು, ಆ ಗುಡಿಗಳ ಗೋಡೆಗಳು ಎಷ್ಟು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನ ಕೇಳಿವೆಯೋ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದರೆ ಗುಡಿಗುಂಡಾರಗಳ, ಮಠ ಮಂದಿರಗಳ ಗೋಡೆಗಳು ಕೇಳದೆ ಎಷ್ಟು ಸಾವಿರ ಪಟ್ಟು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನ ಯಾವ ಗೋಡೆಗಳು ಕೇಳಿರ್ತಾವ ಅಂದ್ರೆ ಆಸ್ಪತ್ರೆ ಗೋಡೆಗಳು ಕೇಳಿರ್ತಾವೆ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ನಾವು ನೆನಪಿಟ್ಟುಕೊಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ವೈದ್ಯರಿಗೆ ನಾವು ಏನಂತ ಕರಿತೇವೆ ಅಂದ್ರೆ ದೇವರು ಅಂತ ಕರಿತೇವೆ. ಕಾರಣ, ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಮರುಜೀವವನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂಥದ್ದು ಎಲ್ಲರಿಂದ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅಂತ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ವೈದ್ಯರು ಅಣಿಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಮೂವತ್ತು
कुठल्याही कठीण परिस्थितीमधून तो पार होऊन जातो. तसंच हे आशा हॉस्पिटल आहे. इथं जगण्याची एक आशा प्रत्येक पेशंटला मिळणार आहे. प्रत्येक पेशंटला, इथं आलेल्या प्रत्येक पेशंटला जे आजार आहे त्यातून सुद्धा आम्ही बाहेर पडून एक जीवन आपण जगू शकतो, हे आनंद प्रत्येकाला आहे. त्यामुळे दिलेलं नाव सुद्धा आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे समर्पक नाव ह्या हॉस्पिटलला दिलेलं आहे. खरं म्हणजे सर्वच डॉक्टरांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. जे आपले जंगले बंधू आहेत, त्यांच्याबरोबर अनेक डॉक्टर आहेत समर्पित, एम डी मॅडम सुद्धा आहेत, एम डी झालेले आहेत. सगळ्यांचं इथं सहकार्य मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळणार आहे. त्याचा लाभ आपण सगळ्यांनी करून घ्या.
Hirkani News करिता सहसंपादक तौसिफ अपराज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.